फक्त आम्हाला निवडून द्या, तुम्हाला दाखवतो आमची पावर.
त्या चिन्हाला टोपीला मत करून आम्हाला प्रचंड मत द्यावे.
ನಿಮಗ್ ಯಾರ್ ಚಲೋ ಅನಸ್ತಾರ, ಯಾರ್ ಏನ್ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾರ ಅನ್ನೋದು ಒಟ್ರಿಗೆ ಕಾಣಿಸ್ತದಲ್ಲ, ಅದು ನೋಡಿ ಓಟ್ ಹಾಕ್ರಿ. ಧನ್ಯವಾದಗಳು.
ಖೋ ಖೋ ಗ್ರೌಂಡಿಗ ಅಂಡ್ ಕಬಡ್ಡಿ ಗ್ರೌಂಡಿಗೆ ಮಣ್ಣು ಹಾಕೋದಿಲ್ಲ, ಹಾಕ್ಬೇಕು ಕೊಡ್ಬೇಕಂತ ಹೇಳ್ತಾವ. ಯಾರು ನಮ್ಗೆ ಹಾಕಿ ಕೊಡ್ತಾರ ನಾವು ಅವ್ರಿಗೆ ಪ್ರಚಂಡ ಬಹುಮತನೇ ವಿಜಯ ಹಾಕ್ ಮಾಡ್ತಿದ್ವಿ.
ते सांगतात ना, ते करून दाखवलं तर मग आम्ही मतदान घालणार त्यांना. ते उगाच बोलून ते काय असं वारंवार बोलून गेलं तरी ते चालणार नाही. आधी ते काम करायला पाहिजे, मगच मतदान मिळणार त्यांना. आणि त्यांनी
मी टोपी या पॅनल मधून उभा राहिलेला आहे. त्यांनी म्हणतात की ते त्यांना त्यांनी एवढी करे मागच्या वर्षी केले, ह्या वर्षी काय तर बदल करून आणा म्हणा की आम्ही करतो की आ- आम्हाला नुसता निवडून द्या. तुमच्या तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्याशिवाय सोडत नाही. आपल्या ग्राउंडसाठी ग्राउंड चांगला नाही, ती ग्राउंड सुधारण्याचं काम आम्ही करतो. आम्ही विचार बघतो मॅडमला, तुम्ही टेन्शन घेऊ नका, फक्त आम्हाला निवडून बघायचं बघा, फक्त तुम्ही निवडून द्यायचं काम करा. तुम्ही आम्हाला निवडून द्या, तुम्ही नुसतं त्यांना निवडून देऊन हे करू नका, फक्त आम्हाला निवडून द्या, तुम्हाला दाखवतो आमची पावर.
कितीतरी मुलांना वाचण्याची गरज असते, कितीतरी मुलांना वाचायची आवड असते, पुढे पुढे जाण्याची आवड असते. त्यासाठी ग्रंथालयात कितीतरी अजून प्रकारची आम्हाला पुस्तकांची गरज आहे, मोठमोठी ग्रंथांची गरज आहे. जर तुम्ही ते केलं तर आम्ही तुम्हाला वोट देऊ.
मान मी आता बारावी या वर्गात शिकतोय. माझं एक अडचण आहे की करावे मग त्यांनी इलेक्शनला उभा राहावं. ते सांगतात ना, ते करून दाखवलं तर मग आम्ही मतदान घालणार त्यांना. ते उगाच बोलून ते काय असं वारंवार बोलून गेलं तरी ते चालणार नाही. आधी ते काम करायला पाहिजे, मगच मतदान मिळणार त्यांना. आणि त्यांनी म्हणते सगळं ग्राउंड ते स्वच्छ केलेत, कुठं स्वच्छ केलेत आहे तसं मागे ते ग्राउंड मध्ये खड काट ते आहे तसं आहेत. ते अं, खेळणारे विद्यार्थी तेवढे स्वच्छ करून खेळतात. त्यांनी म्हणतात की ग्राउंडच्या मातीला आम्ही स्टार टाकले म्हणून एक दिवस ग्राउंडवर येत नाही त्यांनी. मग त्यांनी म्हणतात आम्ही सगळं केलं, त्या आधी क- करा आणि मग बोला. नंतर मी तेवढं सांगतो की त्यांना हाय ते काम करा नंतर बोला. जे तुम्ही सांगितलं ना ते करून दाखवा, मगच आम्ही तुम्हाला मतदान घालतो.
ಇವ್ರಿಗೆ ಇಬ್ರು ಮಂದಿ ಇದು ಹೇಳಕ್ ಬಂದೆ, ನಮಗ್ ಖೋ ಖೋ ಗ್ರೌಂಡಿಗ ಅಂಡ್ ಕಬಡ್ಡಿ ಗ್ರೌಂಡಿಗೆ ಮಣ್ಣು ಹಾಕೋದಿಲ್ಲ, ಹಾಕ್ಬೇಕು ಕೊಡ್ಬೇಕಂತ ಹೇಳ್ತಾವ. ಯಾರು ನಮ್ಗೆ ಹಾಕಿ ಕೊಡ್ತಾರ ನಾವು ಅವ್ರಿಗೆ ಪ್ರಚಂಡ ಬಹುಮತನೇ ವಿಜಯ ಹಾಕ್ ಮಾಡ್ತಿದ್ವಿ.
शिर्डी आहे. मी मला पाहिजे लाईक ते क्रिकेटचं स्पीच लय छोटं झाले, ते जरा मोठं करून द्या, हीच माझी अपेक्षा आहे. आणि एक ते लगेच सुट्टीत ते घाण झाली, ते जरा स्वच्छ करून द्या.
दिसतंय का ते सगळं मी मॅडमशी चर्चा करून मी बॉटनल गार्डन आमच्या पूर्ण पूर्ण म्हणजे जे जे उमेदवार होते त्यांना घेऊन, स्वच्छता मंत्री असू दे, अर्थमंत्री असू दे, शिक्षण मंत्री असू दे, त्यांना सगळ्यांना घेऊन बॉटनल गार्डन तयार केलंय. त्यानंतर वृक्षारोपण, आपल्या शाळेच्या ह्या बिल्डिंगच्या मागच्या बाजूला आम्ही सगळ्यांच्या सहकार्यानं वृक्षारोपण सुद्धा केलेलं आहे. त्यानंतर परिसर स्वच्छता, सगळ्यांच्या मदतीनं, मुलांच्या आणि मुलांच्या मुलींच्या मदतीनं परिसर स्वच्छता राखण्याची सुद्धा राख राखणं समजून प्रत्येक वेळी स्वच्छता राखण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर कॅन्टीन सुरू, ह्या अगोदर आपल्या कॉलेज यावेळी मी मॅडमशी चर्चा करून कॅन्टीन सुद्धा सुरू केलेलं आहे. त्यामुळे सगळ्या मुला मुलींना जे लांबून येतात त्यांना जेवण तयार करायची म्हणजे मम्मी त्यांना त्यांच्या जेवण लवकर लवकर करत नाहीत, त्यांच्यासाठी त्या तिथे जेवणाची सोय सुद्धा आहे. त्यानंतर विविध सांस्कृतिक कार्यक्रम, आपल्या शाळेमध्ये मागच्या वर्षी अनेक विविध सांस्कृतिक कार्यक्रम झालेले आहेत. त्यापैकी सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये आपण भाग घेतला, त्यामुळं ते सुद्धा मी मॅडमशी चर्चा करून केलेलं आहे. त्यानंतर नववी दहावी एक्स्ट्रा क्लासची त्यानंतर मी जे आता निवडून आल्यावर काय काय करणार आहे ते सांगते. जर मला आता तुम्ही निवडून दिला तर मी मॅडमशी नववी दहावी नववी दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी मॅडमशी विचारपूस करून एक्स्ट्रा क्लास ठेवील गणित आणि इंग्लिशचं. त्यानंतर शिक्षण सप्ताह कार्यक्रमात सहभाग, मागच्या मागच्या आठवड्यात शिक्षण सप्ताह कार्यक्रम होता सात दिवस, त्यामध्ये सुद्धा सगळ्यांना सगळ्यांना भाग घ्यायला सांगितला व मी सुद्धा भाग घेतलेला होता. त्यानंतर मागील सर्व वचनांची वचना वचनांची परिपूर्ती केली. मागील मागे मी जे जे तुम्हाला वचन दिलेलं की मी हे करेन ते करेन, त्यांची मी पूर्ण परिपूर्ती केलेली आहे तुम्हाला. त्यानंतर सगळ्या वर्गात डस्टबिन, सगळ्यांच्या वर्गामध्ये डस्टबिन आणून डस्टबिन आणून ठेवलेलं आहे मी. त्यानंतर सगळे सगळे वर्ग डिजिटल करण्याचा प्रयत्न मी मॅडमना सांगेन की सर्व मुलांना सर्व वर्गात डिजिटल करण्याचा प्रयत्न करा म्हणून. त्यानंतर माझी शाळा सुंदर शाळा उप उपक्रमात सहभाग, माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमात आपला तालुक्यात पहिला क्रमांक आलाय, तो म्हणजे माझ्या सहकारानं. मागच्या वेळी मी मी जीएस असताना मॅडमना सांगून मी सहभाग घेऊन आपल्या शाळेचा तालुक्यामध्ये पहिला क्रमांक आणून दिला. त्यानंतर गरीब विद्यार्थ्यांसाठी दानपेटी, जे विद्यार्थी गरीब आहेत ज्यांना वह्या पेन घेण्यासाठी त्यांच्यासाठी प्रत्येक वर्गात एक एक दानपेटी ठेवावी, कारण सगळे विद्यार्थी त्या दानपेटीमध्ये पैसे टाकतील व त्यांच्यासाठी वह्या पुस्तक घेण्यासाठी सोय होईल. त्यानंतर शेवटचा मुद्दा म्हणजे गोरगरीबा मुलांना शैक्षणिक शैक्षणिक मदत करेल. जर एखाद्या मुलांची परिस्थिती चांगली नसेल, त्याला वह्या पुस्तक घ्यायची संधी नसेल, ऐपत नसेल, तर त्यांना मी माझ्याकडे येऊन त्याने भेटावे आणि मी त्याला वह्या पुस्तकं देईन. आणि तुम्ही मला विद्यार्थी विकास पॅनलला प्रचंड बहुमताने विजय करा. धन्यवाद.
ಲಾವಣ್ಯ ಮೊಟ್ಟೆ ಅವ್ರು ಹೇಳಿದ್ರು ಬಾಟನಿಕಲ್ ಗಾರ್ಡನ್ ನಾವೇ ಮಾಡಿ ಅಂತ. ಆದ್ರ ಬಾಟನಿಕಲ್ ಗಾರ್ಡನ್ ಒಳಗಿರೋ ಸಸ್ಯಗಳು ತಯಾರು ಮಾಡಿದೆ ನಾವು ಹಾಸ್ಟೆಲ್ದವ್ರು. ಅದ್ರಾಗ ಒಂದಾದ್ರೂ ಗಿಡ ಇದ್ರೆ ತೋರ್ಸ್ರಿ.
ಅವ್ರು ಹೇಳಿದ್ರು ಹುಡುಗಿಯರ್ ಸಂಬಂಧ ಇನ್ನೊಂದ್ ಹಾಸ್ಟೆಲ್ ತಯಾರ್ ಮಾಡ್ತೀನಿ ಅಂತ. ಅವ್ರ ಹಾಸ್ಟೆಲ್ದಾಗ ಇರಲ್ಲ, ಹಾಸ್ಟೆಲ್ದಾಗ ಜಾಗ ಐತಿಲ್ಲ ಅನ್ನೋದು ಅವ್ರಿಗೇನು ಗೊತ್ತು? ಹೇಳ್ರಿ ಚಾಲು ಮಾಡ್ತೀನಂತ. ಇನ್ನ ಒಂದ್ ಹೇಳೋರು, ಕ್ಯಾಂಟೀನ್ ಇದ್ದಿದ್ದಿಲ್ಲ, ಕ್ಯಾಂಟೀನ್ ಬಂದವ್ರ ಬಾಂಬು ಚೀಲ ಒಯ್ದ್ ಮ್ಯಾಗ ಬಾಂಬು ತಿಂತಾರ ಅಂದ್ರ ನೋಡ್ರಿ, ಸದಸ್ಯರೇ ಬಾಂಬು ತಿಂತಾರ ಅಂದ್ರ ಉಳ್ಕಿದವ್ರ ಯಾಕೆ ತಿನ್ಬಾರ್ದು? ನೀವು ತಿನ್ಬೋದಲ್ಲ. ಡಸ್ಟ್ಬಿನ್ ತಂದಿನಿ, ಕಸಬರ್ಗಿ ತಂದಿನಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರ. ಒಂದ್ ಸಾಲಿ ಆದ್ರ ಸ್ವಚ್ಛ ಅದಾವೇನು? ಎಲ್ಲ ಸಲ ತಿಂದು ಬೆಂಚ್ ತಳಗೆ ಅದಾವ. ಅದು ಯಾರು ಬಳಿತಾರ? ಮಾಜಿ ಶಾಲಾ ಸುಂದರ್ ಶಾಲಾ ಒಟ್ರು ಮನೆಗ್ ಹೋದ್ರ ಬ್ಯಾಸ್ಗೆಯವ್ರು ಇದ್ದವ್ರೆ ನಾವ್ ಅಷ್ಟೇ ಐದಾರು ಮಂದಿ. ಹೋದ್ ಹೋದ್ ಸರ್ತಿ ಮೂರ್ ಮಂದಿ ಸರ್ ಶಿಕ್ಷಕರ ಬರೋರಿದ್ರು. ಒಟ್ಟು ಬೆಂಚ್ ತೊಳೆದ್ ಕಸ ಹುಡುಗ ರೂಮಿ ಸ್ವಚ್ಛ ಮಾಡ್ದಾರ ನಾವು. ಅವ್ರ ಹೇಳ್ತಾರ ನಾ ಸಹಕಾರ ಮಾಡಿದಿನ್ ಮಾಜಿ ಮಾಜಿ ಶಾಲಾ ಸುಂದರ್ ಶಾಲಾ ಫಸ್ಟ್ ಬಂದದ ಅವ್ರ ಹೇಳ್ತಾರ. ಸ್ವಚ್ಛ ಮಾಡಿದ್ ನಾವು, ಹೆಸರು ಅವ್ರದ್ದು. ನೋಡ್ರಿ ಹೆಂಗೈತಿ. ತಂಗಿ ಅಣ್ಣ ತಮ್ಮ ಅದಾರ ತೋಟ ಹಾಕಕ್ ಹೋಗ್ಬೇಡ್ರಿ. ನಿಮಗ್ ಯಾರ್ ಚಲೋ ಅನಸ್ತಾರ, ಯಾರ್ ಏನ್ ಕೆಲ್ಸ ಮಾಡ್ತಾರ ಅನ್ನೋದು ಒಟ್ರಿಗೆ ಕಾಣಿಸ್ತದಲ್ಲ, ಅದು ನೋಡಿ ಹೊರಟಾಕ್ರಿ. ಧನ್ಯವಾದಗಳು.
कृतिका बिद्रीर म्हणलं की आम्ही हॉस्टेलमध्ये राहतोय, आम्हाला माहित आहे, तिला काय माहित. मग मला काय जाणीव नाही का हॉस्टेलमध्ये मुलं राहतात, मुली राहतात? मी काय घरात राहते म्हणजे काय सगळं शाळेचं सोडून बसलेलं असते काय सगळं? मी हॉस्टेलमध्ये जाते पण हॉस्टेलमध्ये बघते पण कोणाला काय गरज आहे, कोणाला काय गरज नाही. आणि कृतिका म्हणली की माझी शाळा सुंदर शाळामध्ये आम्ही सहभाग घेतला, आम्ही केलं. एका भाषणामध्ये तिनं घेतलेलं बघितलं तुम्ही? एका गाण्यामध्ये तिने घेतलेलं बघितलं तुम्ही सहभाग? एका स्पर्धेमध्ये घेतलेलं बघितलं तुम्ही सहभाग? बघितलाय का? हा, मग कसं म्हणताय तुम्ही माझी शाळा सुंदर शाळामध्ये आम्ही सहभाग घेतला? सहभाग घेतला दिसायला पाहिजे ना, घेतलाय न घेतलाय. आता सध्या माझी शाळा सुंदर शाळेचे फोटो वगैरे आहेत, जाऊन बघा तुम्ही, तिच्या तिचं तोंड दिसते का बघा त्यामध्ये नुसतं जाऊन तुम्ही. आणि राहिला स्वच्छतेचा विषय, ते म्हणले की आम्ही स्वच्छता करतोय, आम्ही हॉस्टेलच्या मुली येऊन स्वच्छता करतोय. मग ह्यानी काय नुसता शोसाठी येतात काय मुलं काय वर्गातली? सगळ्या सर घेतात वर्गामध्ये, वर्ग वर्ग वाईज स्वच्छता करतात, मग ती एकटीच. आणि तुम्ही म्हणला की बांबू खाताय हे खाताय, बांबू खायला मी पैसे दिले सगळ्यांना? दिलात का पैसे तुम्हाला? का तुमच्या मम्मी पप्पाला सांगितलंय मी पैसे घेऊन आणि बांबू खावा वर जाऊन म्हणून? दिलंय का पैसे? नाही दिलं ना, मग तुम्ही काय खायचं तुमचा विचार आहे ते, तुमच्या पर्सनल मध्ये मी कशाला येऊ? आणि स्वच्छ वर्गाची स्वच्छता म्हणली त्यानं, मी एकटीनं वर्गात स्वच्छता करायची? एवढे विद्यार्थी आहेत सगळ्यांना तुम्ही घाण टाकायचं, मी एकटीने स्वच्छता करायची. सगळ्यांनी सहकार केल्यावर स्वच्छता होणार की, मी एकटीच करून किती करणार? म्हणून तुम्ही पण सहकार करायला पाहिजे. तिला वाटतंय म्हणजे दुसऱ्या पॅनलला वाटतंय की त्यांनीच नुसता केलंय, पण सगळ्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मिळून स्वच्छता केलेली आहे. धन्यवाद.
ಚುನಾವಣೆಯ ಮಹಾಸಭಾ ನಡೆದದ. ಆದ್ರ ಅದ್ರದ್ ನಿರ್ಧಾರಕರು ಯಾರಿದ್ರಪ್ಪ ಅಂದ್ರ ನೀವೇ. ಯಾಕಂತಂದ್ರ ಒಂದ್ ವರ್ಷದ ನಮ್ ಶಾಲೆ ಭವಿಷ್ಯ ನಿಮ್ ಕೈಯಾಗದ. ಯಾಕಂದ್ರ ನಾಳೆ ಮತದಾನ ಮಾಡೋದದ, ಅದಕ್ ವಿಚಾರ ಮಾಡಿ ಮಾಡ್ರಿ. ಯಾರಿಗ್ ಹಾಕ್ಬೇಕು ಯಾರಿಗಿಲ್ಲ, ಯಾರ್ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾರ ಯಾರಿಲ್ಲ, ಯಾವುದೇ ನಿಮ್ಮ ಫ್ರೆಂಡ್ಸ್ ಅದಾರ, ನಮ್ ಕ್ಲಾಸ್ನವ್ರ ಅದಾರ, ಅಥವಾ ನಮಗ್ ಬೇಕಾದವ್ರು, ನಮ್ಮ ಅಕ್ಕ ಅದಾಳ, ಹಿಂಗ್ ಹಾಕ್ಬೇಡ್ರಿ. ಯಾರ್ ಸರಿಯಾಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾರ. ಆಮೇಲೆ ಇನ್ನೊಂದು, ಅವ್ರಿಗೆ ಶೌಚಾಲಯ ಸ್ವಚ್ಛ ಮಾಡ್ಕೊಡ್ರಿ, ಶಾಲಿ ಗ್ರೌಂಡ್ ಸ್ವಚ್ಛ ಇಡ್ರಿ ಅಂತಂದ್ರ ನಿಂತವ್ರು ಮಾಡಂಗಿಲ್ಲ. ನಿಮ್ಮದು ಕೆಲವೊಂದ್ ಕರ್ತವ್ಯ ಅದಾವ. ನೀವು ಶಾಲೆ ಸ್ವಚ್ಛ ಇಡ್ಲಾಕ್ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡ್ಬೇಕು. ಈಗ ಶಾಲೆ ಒಳಗ ಕಸವನ್ನ ಎಲ್ ಬೇಕಾದ್ರಲ್ಲಿ ಹಾಕೋದಿಲ್ಲ. ಏನ್ ನಿಯಮಗಳಿರ್ತಲ್ಲ ನೀವು ಪಾಲಿಸ್ಬೇಕು. ಅದು ನಿಮ್ ಜಾಗರಿಕ ಜಾಗರೂಕ ನಾಗರಿಕರ ಕರ್ತವ್ಯ. ಹಂಗಾಗಿ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ ವಿದ್ಯಾರ್ಥಿನೂ ಕರ್ತವ್ಯನದ. ವೋಟ್ ಮಾಡೋದ್ ನಿಮ್ ಹಕ್ಕದ, ಕರ್ತವ್ಯನದ. ಹಂಗ ಪ್ರತಿಯೊಂದು ಶಾಲೆ ಏನ್ ನಿಯಮಗಳದಾವಲ್ಲ ಪಾಲಿಸೋದು ಸಹಿತ ನಿಮ್ ಕರ್ತವ್ಯ. ಆಮೇಲೆ ಇನ್ನೊಂದು, ಈಗ ಆರಿಸ್ ಕೊಡ್ತಿರಲ್ಲ, ವರ್ಷ ಪೂರ್ತಿ ಅವರಿಂದ ಕೆಲಸ ತಕ್ಕೊಳ್ಳೋದ್ ಜವಾಬ್ದಾರಿ ನಿಮ್ದು. ಪ್ರತಿಯೊಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇರ್ಲಿ, ಏನೇ ಇರ್ಲಿ, ಅದ್ರೊಳಗ ಏನಾದ್ರೂ ತಪ್ತು ಪ್ರತಿಯೊಂದ್ ತಿಂಗಳ ಅವ್ರ ಮೀಟಿಂಗ್ ತಗೋಬೇಕಾಗ್ತದ. ಆಮೇಲೆ ಪ್ರತಿ ತಿಂಗಳು ಮೀಟಿಂಗ್ ತಗೊಂಡ್ ಏನೇನ್ ಆ ಕೆಲಸ ಕಾರ್ಯಗಳನ್ನ ಮಾಡೋರ್ದಾರ ಮತ್ತು ಮಾಡೋರ್ದಾರ. ಅದೇ ರೀತಿ ವರ್ಷದಾಗ ಎರಡ್ ಸಲ ಜನರಲ್ ಸಭಾ ಮಾಡೋದದ. ನೀವ್ ಏನ್ ಮಾಡ್ಬೇಕು, ಈಗ ಏನೇನ್ ಬೇಡಿಕೆಗಳು ಇಟ್ಟಿರ್ಲ, ಮುಂದೆ ಯಾವ ಪ್ಯಾನಲ್ ಆರಿಸ್ ಬರ್ತಾರ ನೋಡೋಣ. ಅವ್ರ ಆರಿಸ್ ಬಂದ ನಂತರ ನಿಮ್ಮ ಬೇಡಿಕೆಗಳು ಎಷ್ಟು ಪೂರ್ಣ ಆಗ್ಯಾವ ಎಷ್ಟಿಲ್ಲ, ಆ ಏನ್ ಸಭಾ ಇರ್ತದಲ್ಲ ಆ ಸಭಾದಾಗ ನೀವೆಲ್ಲ ಅವರನ್ನ ಕೇಳ್ಬೇಕು. ಹಂಗಾಗಿ ಆ ಏನ್ ನಾಳೆ ಮತ ಮಾಡೋರದಿರಲ್ಲ, ಆ ಪ್ರತಿಯೊಬ್ರು ಏನ್ ಮಾಡ್ಬೇಕು, ವಿಚಾರ ಮಾಡಿ ಮತ ಮಾಡ್ರಿ. ಯಾಕಂತಂದ್ರೆ ಯಾವುದೇ ಆಶಯ ಆಮಿಷಗಳಿಗೆ ಒಡ್ಲಾರ್ದೆ ಏನಪ್ಪಾ ಅಂತಂದ್ರ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ನಿಮ್ಗೆ ಯಾರು ಯೋಗ್ಯ ಅನಸ್ತಾರ, ಯಾರ್ ಕೆಲಸ ಮಾಡಂಗ ಅನಸ್ತಾರ, ಯಾರ್ ಸತ್ಯ ಮಾತಾಡ್ತಾರ ಅಂತವ್ರಿಗೆ ಮತ ಹಾಕ್ರಿ. ಹಾಗಾಗಿ ಆ ನಾಳೆಯ ಚುನಾವಣೆ ಅದ, ಅದಕ್ಕೆ ಪ್ರತಿಯೊಬ್ರು ಮತವನ್ನು ಮಾಡಿ ಹಂಡ್ರೆಡ್ ಪರ್ಸೆಂಟ್ ಮತದಾನ ಪ್ರಕ್ರಿಯೆ ನಮ್ ದೇಶದಾಗ ಅರವತ್ತೈದು ಆಗ್ತದ ಟಕ್ಕೆ, ಅರವತ್ತೈದು ಪರ್ಸೆಂಟ್ ಆಗ್ತದ. ಹಂಗಾಗಿ ನಾಳೆ ನಾವು ಶಾಲೆ ಒಳಗೆ ಏನ್ ಮಾಡೋಣ, ಹಂಡ್ರೆಡ್ ಪರ್ಸೆಂಟ್ ಮತದಾನ ಮಾಡೋಣ ಅಂತ ಹೇಳಿ ನನ್ನ ಮಾತುಗಳನ್ನ ಮುಗಿಸ್ತೇನೆ.